बोल.
53.5, 54, 54 डबल, 54.5, 12.5, 1300.
हा बोल. किती आले?
मित्रांनो, वालची आवक पाहू शकता, खूप कमी प्रमाणात आलेली आहे. दादा नमस्कार, आज काय भाव गेले वालच्या? व्हेरायटी आहेत त्या नाही चांगल्या. एक नंबर लालिमा. काय भाव गेला? मित्रांनो, मिरचीची आवक पाहू शकता. सांगा ना आपलं.
एकनाथ गंगाधर तांबे.
राहणार गोंदे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. धन्यवाद दादा. एक कुठले दादा, गाव कोणतं आपलं? सिन्नर. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली आहे 9 September 2024. टाईम होत आहे संध्याकाळचे 6 वाजून 35 मिनिटे. आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. चला तर आजचे संध्याकाळचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊया. हाय लेबल 800चं, 800 रुपये क्विंटल. कोणती व्हेरायटी, कोणती कोबीची? सेंट हीच ना. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता मित्रांनो. किती माल आणला आज? किती गोण्या आणल्या? 10 म्हणजे किती, एक अर्धा टन का?
हा, अर्धा टन.
800 रुपये गेले. चला चांगले गेले बाबा. दादा 1050 रुपये क्विंटल. शेतकरी कंपनीचं लेबल आहे. दादांना विचारू आपण, कोणते दादा माल कुठे आपला? हा का?
हा, सिन्नर गोंदे.
ही व्हेरायटी कोणती आहे पण?
हां, सेंट.
सेंट का? अशा प्रकारचा माल पाहू शकता. सिन्नरहून आलेले गोंदे ना?
गोंदे.
काय सांगाल अजून, जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
असं असं 1400 रुपये गेले ना आज.
1400 काय सांगता?
कमीत कमी 500 गेलं, जास्त जास्त 1400 गेलं.
थोडं असं ऐकून येता का? कशी काय कोबीची फायदा आहे का नाही कोबीमध्ये?
आहे ना, फायदा आहे ना. 10-15 रुपयाच्या पुढं, 12 रुपयाच्या पुढं होतो फायदा.
खर्च किती येतो
खर्च भरपूर आहे, 50% खर्च, 10 रुपयाला.
तरी मिनिमम किती भाव पाहिजेत तेव्हा तुम्हाला परवडतं?
14 ते 15 रुपये भाव तरी पाहिजे मिनिमम.
14 रुपये तरी पाहिजेतच. 12 रुपयाच्या समजा वरती ना?
हो, 12-13च्या वरती, 15 पर्यंत, 15च्या वरती तरी असं तरी तरी.
एकदा नाव तरी चालतं. नाव सांगा ना आपलं.
एकनाथ गंगाधर तांबे.
राहणार गोंदे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. धन्यवाद दादा. 1050 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. सेंट व्हेरायटी दादा आणलेली.
एक क्या 1065, 1070, 1075, 1080, 1100 रुपये. एक KM एक सुभेदार.
मेरे को बी का बक्कल दे.
थोडी पाहू देता का हो? 2 मिनटं थांबता का? ही वीर 333 काय भाव गेली? 12 रुपये ना? ठीक आहे, एक मिनिट थोडं माल पाहू द्या ना. मीडियम साईज माल आहे, पाहू शकता मित्रांनो. वीर 333 व्हेरायटी 1200 रुपये क्विंटल. ओके.
70, 75, 1200, 1200.
हा बोल,
12.5, 1300.
किती आले
सहा येतील मग.
बोल.
1300. 17 बोरी है ना? पाच पाच शुक्ला को वाटप है ना पहिले.
कितना बचा है?
1312चा.
12 ही बचा है.
हा,
लड़ जा.
8 बोरी कर मेरे को बेचा.
नहीं,
अच्छा, 5 बच रहा है ना?
अरे पाच वाटप है, 12 का लीलाम है.
कल्याण को डाल, कल्याण को डाल, पार्टी देता हूँ, कल्याण को डाल.
हाँ, बोल करने का आठ, हाँ?
5 कर, 8 कर ना.
सात पोते उरले, सात पोते.
वाटप नाही.
1500 रुपये. ए 1500 रुपये, 1500. पाच पोते शुक्ला, पाच पोते वैभव.
नाव सांगायचं आहे रे तू.
8 पोते वैभव येणार आहे.
बरं आठ घे भाऊ.
किती आणली होती मिरची? किती आणली होती? 3000 गेली नाही. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे? 3.75, म्हणजे 3750 जास्तीत जास्त. तलवार मिरची मित्रांनो 3000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. आणि कमीत कमी? धन्यवाद दादा. कुठले गाव कोणतं आपलं? सिन्नर का? धन्यवाद. ही किती गेली म्हटले? 3000. मित्रांनो मिरचीची आवक पाहू शकता. दादा किती माल आणला आज? दोन पोते. दोनच पोते आहे ना? बघू एकदा, लय काढल्या तुम्ही. गौरी कशी मिरची आहे? उत्पादन कसं आहे शेतामध्ये? बाकीच्या मिरच्यापेक्षा चांगलं आहे ना? काय भाव गेले दादा? 3800 रुपये क्विंटल, 38 रुपये किलो. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले? 4000. आणि हलके माल बारीक राहतात ते. ठीक आहे, धन्यवाद दादा. एकदा गावाचं नाव सांगा ना. तालुका, जिल्हा नाशिक. धन्यवाद बाबा. 5000 गेला. तुमचा आहे का?
नाही नाही
हा तुमचा आहे दादा.
नाही, कोणाचं तरी आहे.
हॅलो, शेतकरी कुठे गेलाय?
माल बी तसा आहे ना.
माल पण तसा आहे का? 5000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा घेवडा पाहू शकता. तुमचा काय भाव गेला बाबा?
इथं माल हलके देतात.
3800 का? कोणती व्हेरायटी? 3800 ना? कोणती व्हेरायटी आहे? मोरलेटा, कावेरी, अशोका, नेत्रा?
नाही रे, काय त्यांचं नाव ते?
मोरलेटा ना? 3800 रुपये क्विंटल गेला बाबाचा घेवडा. अशा प्रकारचा माल आहे पाहू शकता. दादा तुमचा काय भाव गेला? 4300. हा मोरलेटा का? एक मिनिट. 4300 रुपये क्विंटल. हा काय भाव गेला? किती? 44. ओके, धन्यवाद दादा. जाऊ द्या.
पण 53.5, 53.5, 2.5 आहे दोन, 53.5, 53.5 रुपये गणेशी.
बोल. 53.5, 54, 54 डबल, 54.5, साडे
तीन बोरी है.
53.5 झालं तर ना भाऊ?
हा.
53.5, 54, 54, 54.5. एक विजय मानलेला वाटप आहे, दोनचा लिहिलं. 54.5, 54.5,
सगळे गणेशी चाललाय पटकन.
55. एक श्रावण, एक काकड, एक माल्ल्या.
चला तर मित्रांनो, बिटाची आवक पाहू शकता शेतकरी कंपनीमधली. दादांना विचारू आपण बिटाचे बाजारभाव. दादा नमस्कार, आम्हाला बिटाचे बाजारभाव सांगा ना.
नमस्कार. 1600 रुपये, 1625.
लालिमा बिटामध्ये चांगली व्हेरायटी कोणती आजपर्यंत? लालिमाच का चांगली आहे, बाकीच्या का नाही? सकाटा आहे, बाकीच्या व्हेरायटी आहेत, बाकीच्या व्हेरायटी आहेत त्या नाही चांगल्या.
एकच नंबर.
एक नंबर लालिमा. काय भाव गेला?
16, 16.25.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आज? 2200. धन्यवाद. एकदा गावाचं नाव सांगा ना.
एकच कट्टा होता तो 2200 गेला.
गाव दोडी बुद्रुक.
एकच कट्टा होता तो 2200 गेला, बाकी 15-16 रुपये इकडे.
बाकीचे 1500 1600. धन्यवाद. यांचं गाव आहे मानोरी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. धन्यवाद.
मेन झाले खरे.
मित्रांनो, वालची आवक पाहू शकता, खूप कमी प्रमाणात आलेली आहे. दादा नमस्कार, आज काय भाव गेले वाल?
नमस्कार नमस्कार. आज 4500, 4500 रुपये गेला.
5450 रुपये क्विंटल.
हो.
हलके माल. हा कोणता कुरमुरा का?
हो, कुरमुरा आहे ना. हा हिरो वाल चपटा.
बघू शकतो एक मिनिट आधी.
या कुरमुरा.
म्हणजे अंकुर वाल हाच ना दादा?
हो, अंकुर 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 अंकुरचा तो. हा, ये पापडी हो, ये पा, हे इकडे बघा.
ठीक, <laughs> काही हरकत नाही, काही घाई नका करू. कुरमुरा वाल अशा प्रकारचा 5450 रुपये क्विंटल. कुठले दादा, गाव कोणता आपला?
डकंब डकंब.
आपला काय भाव गेला?
10,400.
10,400 रुपये क्विंटल. हिरवा वाल ना दादा?
हिरवा पापडी.
धन्यवाद दादा. अशा प्रकारचा माल पाहू शकता, 10,400 रुपये क्विंटल. तुम्ही डाकंब्याचे का?
बेलगाव टाका.
तालुका जिल्हा नाशिक.
हा.
धन्यवाद.
त्र्यंबकराव.
2800 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. 2800 रुपये शेकडा. 1 किलोपर्यंत जुडी आहे मित्रांनो. 2800 रुपये शेकडा. मेथी 2000 ते 5000 रुपये शेकडा. चांगलं आहे, चांगले आहे ना भाव? 9700 ना? मालो व्हेरायटी अशा प्रकारची जुडी पाहू शकता, अर्धा किलोपर्यंत जुडी आहे. चायना कोथिंबीर मित्रांनो 97 रुपये जुडी, 9700 रुपये शेकडा. कुठले दादा, गाव कोणतं आपलं? सिन्नर. धन्यवाद. 9700 रुपये शेकडा.
हे गाडे हिरावाला बाजार आहे, आता बाजार टाईट आहे. 10,000 गेले आहे.
<laughs> 11,500 रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची चायना कोथिंबीर पाहू शकता, 1 किलोपर्यंत जोडी आहे, 11,500 रुपये शेकडा.
मित्रांनो, अशा प्रकारची अशोका कोथिंबीर पाहू शकता. 14,000 रुपये शेकडा, 700-800 ग्रॅम जोडी आहे. 14,000 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता. 1 किलो प्लस जुडी आहे. 25,100 रुपये शेकडा. 1 किलो प्लस जुडी आहे, 25,100 रुपये शेकडा.